पाणी येणार आहे, याच्यात पडणार आहे, वाळू आहे, खाली पाझरून जाणार, कचरा शेवाळ काही असेल ते वर थांबणार. फिल्टर म्हणजे फिल्टर झाला की फिल्टरहून पाणी इथं जाणार. हा आउटलेट आहे, आउटलेटचा वाल. त्याच्यानंतर ते स्क्रीन फिल्टर, बारीक सारीक याच्यानंतर जी घाण राहणार आहे थोडीफार ती त्याच्यात अडकणार आहे. आणि पुढे ठिबकला जाणार. आता ही या फिल्टरची ना म्हणजे नॉर्मल चालत असतानाची पोझिशन आहे. हे पाणी कुठून येतं आहे, फिल्टर होत आहे, त्या फिल्टरमध्ये जातं आणि पुढे फिल्टर होऊन जातं. आता ह्याला धुवायची एक पद्धत आहे. हा एक वाल आहे बघा या बाजूला, ह्याचा वापर बायपास वाल म्हणून पण करता येतो. बायपासमध्ये एक्सेस पाणी बाहेर काढायचं असेल तर प्रेशर मीटर लावून आपण प्रेशर चेक करू. तर 1.25 kgपेक्षा जास्त प्रेशर दिसलं तर बायपास करून पाणी आपल्याला परत नवीन पाठवायचं आहे. दुसरं याचं काम या फिल्टरचा फ्लश वाल म्हणून तो कसा करायचा असतो, हे असं पाणी आलं त्याच्यात पडायला लागलं, त्याला एक बॅक वॉश करावा लागतो. बॅक वॉशचा अर्थ असा आहे की पाणी इथून घालायचं खाली, मग ते काय करणार आहे, खालून पाणी जाणार आहे त्या वाळूमध्ये, वाळू उकळणार, त्याच्यातला जो कचरा आहे तो वरती त्या सरफेसला येऊन बसेल इथं. आता हा असा झाल्यावर हे कसं करायचं हे ऑपरेशन, हे वाल चालू करायचा, हा वाल चालू करायचा, हां हां हा बरोबर बरोबर, या आडवा आहे ना तो वर करून टाकायचा.
तोच ना खालचा वरी करायचा.
हा चालू झाला, त्याच्यानंतर हा बंद करून टाकायचा.
इकडं वरायचं.
हां, आणि इकडला बंद करायचा पुढचा. हां, म्हणजे आता काय झालं, पाणी आलं इकडं खाली.
म्हणजे तो चालू केला तर तो बंद करायचा, हा बंद करायचा.
हो
हां, आणि तो चालू करायचा.
हो, तो चालू करायचा आधी, आधी चालू करायचा, हा आधी चालू करायचा, नंतर हा चालू करायचा, नंतर तो बंद करायचा, नंतर हा बंद करायचा. आता पाण्याचा प्रवास असा उलटा चालू झाला, उकळायला लागलं, धुवून काढलं, घाण पाणी गेलं, स्वच्छ पाणी यायला लागलं, पुन्हा हा चालूच राहील, हा चालूच राहील, हा बंद करायचा, हा बंद केला तो चालू करायचा, मग हा बंद. हे याचे काय समजलं नाही
तो चालू करायचा वर.
हा घ्या मग पाणी
बॅक वॉश झाल्यानंतर तो चालू करायचा.
बॅकवॉश झाल्यावर हा चालूच राहील, हा चालू करायचा, हा बंद करायचा, म्हणजे पाणी इकडे सुरू झाला, हा बंद करायचा, परत हा चालू, तो चालू करायचा, फिल्टर धुवायचं. एकदा दोनदा केलं लक्षात येईल.
हो.
याचं मेकॅनिझम समजून घ्यायचं की उलटा धुवायचा कसा फिल्टर एवढा.
हो.
आणि धुवायचं काम तुम्हाला माझ्या हिशोबाने नदीचं पाणी असल्यामुळे खूप वेळा करावं लागेल, दिवसात एक वेळा ते करावं लागेल प्रत्येक दिवसात. किती तिकडून कचरा गाळणार तिकडे करणार, तिकडे प्रेशर ते चालू असलं बस बस.